हॅलो, नमस्कार मित्रांनो, मी भरत गवळी आणि माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे आणि तरुणांनी तर खरंच नक्की व्हिडिओ बघावा. मित्रांनो, ही म्हण तुम्ही ऐकलीच असेल की अंथरूण पाहून पाय पसरावे. तर मित्रांनो, अंथरूण पाहूनच खरं पाय पसरायला पाहिजे, कारण की मित्रांनो, आजकाल आपल्या समाजात किंवा आपल्या अवतीभोवती असे महाशय आहेत की ते एका दिवसात मोठे स्टार होतात, एका दिवसात कोणीतरी मोठे व्यक्ती होतात, एका दिवसात काहीतरी सक्सेस मिळतं आणि मग नंतर आपल्याला सल्ला देण्याचं काम करतात. तर मित्रांनो, असे भरपूर व्यक्ती असतील, तुमच्याही जीवनात असतील, माझ्या पण जीवनात आहेत. तर मित्रांनो, ते काय होतं ना, त्यांना असं कोणतं छोटंसं काहीतरी यश मिळतं आणि म्हणजे काहीतरी वेगळं असं काहीतरी करतात आणि त्यांच्या काहीतरी पदरात पडतं आणि नंतर असं त्यांना वाटतं की जे आम्ही केलं तसं आपण पण करायला पाहिजे. आणि मग नंतर मग रोज आपल्याला सल्ला देत बसतात, तू असं कर, तू तसं कर, तू हे खा, तू ते खाऊ नको, तू डॉक्टर नको इंजिनियर बन, तू MPSCचा नको, तू सरळ सेवा भरतीचा अभ्यास कर, तू असं करू नको, तू असा वाग, तू तसा वाग. अशा भरपूर गोष्टींचा म्हणजे भरपूर गोष्टी आपल्याला नेहमी सांगत असतात. व्हॉट्सअपला सांगा, स्टेटसला सांगा. आणि मग त्यांचे स्टेटस तुम्ही बघणार ना, स्टेटस तर असे असतात ना की माणसाने असं करायला पाहिजे, तसं करू नये. म्हणजे असं काही ते स्वतःला इतके मोठे असं गुरु समजतात ना की तुम्ही सांगूच नका असा की फार मोठे फार मोठे मोटिवेशनल त्यांच्याकडून असं काहीतरी भरपूर शिकण्यासारखं आहे असं त्यांना स्वतःला वाटतं. मग नंतर मग आपण थोडंसं इकडचं तिकडं मग त्यांचं थोडं आपण दुर्लक्ष केलं ना का त्यांना असं वाटतं, अरे आपण किती पण सांगा यांना काही अक्कल नाही किंवा यांना काही फरक पडलेला नाही, आपण किती पण यांना शिकवा काही फरक यांच्यात पडत नाही. पण मित्रांनो, खरं सांगतो, आपल्या आपल्या परिस्थितीमध्ये ना ज्या आपल्याला योग्य वाटतं किंवा आपल्याला जो जो मार्ग योग्य आहे, बरोबर, तेच आपण करावं. कारण की मित्रांनो, बोलतात ना लोक की ज्याच्या घरची परिस्थिती ही त्यालाच माहीत असते मित्रांनो. आणि दुसरा किती पण सांगेल की बाबा तू असं कर तसं कर, नाही मित्रांनो, हे ॲडजस्ट नाही होत आपल्या परिस्थितीमध्ये. तर तेव्हा तुम्हाला सांगतो मित्रांनो ना, दुसऱ्यांना किती पण सांगून दे, किती पण सांगू दे, परंतु मित्रांनो तुम्ही तुमच्याच मनाचं ऐका, तुमच्या घरच्यांचं ऐका. तुम्हाला काय योग्य वाटतं की बाबा हे हे माझ्या परिस्थितीत मला हे योग्य वाटतं, तर मी हे करीन ते करीन. आता तुमच्याकडे मित्रांनो समजा रेल्वेची सुविधा आहे, बाबा रेल्वेने तुम्हाला येता जाता प्रवास तुम्ही करू शकता. आणि एखादा व्यक्ती सांगेल, अरे तू रेल्वेने येत जाऊ नको रे, तू विमानाने प्रवास कर, तू हेलिकॉप्टरने प्रवास कर, तुम्ही करणार का? नाही मित्रांनो, तुमच्याकडे आता तुम्हाला नवीन फोन घ्यायचा आहे तर तुम्हाला लोक बोलते, आता तुम्ही विचारणार मला नवीन फोन घ्यायचा वगैरे आहे, तर तुम्हाला लोक बोलतील, ए तू 12, 13, 15 हजारापर्यंत मोबाईल नको घेऊ, डायरेक्ट आयफोन 1 प्लस घे, म्हणजे तो लाईफ टाईम राहील. पण मित्रांनो, तुमच्याकडे जेवढे पैसे असतील तेवढ्याचा तुम्ही काहीतरी ती वस्तू घेणार, तेवढ्याचा तुम्ही फोन घेणार, बरोबर. पण ती लोकांच्या सांगण्यावर तुम्ही खरंच वांगी विकू नका. ते म्हणतात ना ते उंटावर बसून शेळ्या हाकण्याचं काम करायचं, तसे हे महाशय बाकी असतात ते करत असतात. तर मित्रांनो, एका कानी ऐकायचं, एका कानी सोडून द्यायचं. त्यांच्याकडे खरं दुर्लक्ष करा, नाही तर तुम्ही कधीच पुढे जाणार नाही, कधीच पुढे जाणार नाही. कारण की माझ्या पण आयुष्यात असे भरपूर प्रसंग आहेत, ते मला भरपूर आयुष्यात आले, वेगवेगळे व्यक्ती, मित्र, गुरुजन वर्ग भरपूर आले, ते मला सांगत होते, "तू असा कर, तसा कर." मित्रांनो, त्यांच्याप्रमाणे जर मी गेलो असतो ना, तर सध्या मी कुठला कुठं असतो मित्रांनो, खरं सांगतो. त्याच्यामुळे तुम्हाला जे तुम्हाला वाटतंय ना की माझा हा मार्ग योग्य आहे, भले काट्याकुट्यांचा मार्ग आहे, तरी पण तुम्हाला माहीत आहे की या काट्याकुट्याने मार्गाने मी व्यवस्थित जाऊ शकतो. तर मित्रांनो, तेच करा, नाहीतर काय होतं, दुसऱ्यांचं तुम्ही ऐकणार ना, तुमच्या माइंडवर, तुम्हावर खरंच इतका लोड पडेल ना का सांगूच नका. कारण की त्यांच्याप्रमाणे तुम्ही करत जाणार ना, नंतर मग भरपूर अडचणी येतील, भरपूर समस्या येतील ना, नंतर तुम्हाला त्या फेस करता नाही येणार. त्याच्यामुळे सांगतो की अंथरूण पाहून पाय पसरा मित्रांनो, खरंच सांगतो. आणि तुम्ही एकदा ट्राय करून पहा, मग तुम्हाला समजेल की याचा तुम्हाला की फायदा झाला की तोटा झाला. तर मित्रांनो, एवढाच व्हिडिओ होता. तर खरंच सांगतो मित्रांनो, हा तरुणांसाठी फार महत्त्वाचा आहे आणि तुम्ही पहा आणि तुमच्या मित्रांना पण पाठवा. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे मला एकदा कमेंट्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला पण समजेल की या व्हिडिओचा काय थोडा तरी फायदा तुमच्यावर झाला का नाही. चला मित्रांनो, बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या, पण अंथरूण पाहूनच पाय पसरा.